सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे नागपूर. आवक 1800 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1375 रुपये. पुढची बाजार समिती आहे साक्री. आवक आहे 2250 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1310 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ. आवक 37 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे यावल. आवक 160 क्विंटलची. कमीत कमी दर 1240 रुपये, जास्तीत जास्त दर 1650 रुपये, सर्वसाधारण दर 1440 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्याही जिल्ह्याचा समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.